पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच मनगटात होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. असाच इतिहास घडलेली कथा सादर करण्यासाठी आहे मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामहिंगणीचा विद्यार्थी श्रेयस नेताजी वाघमोडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझ्या कथेचे नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजा स्वतःच्याच मनाशी काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला आता धडा शिकवलाच पाहिजे. तेवढ्यात शिवा आत आला. राजू, बोलावून धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतो असं मी फार ऐकलं होतं. आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय. आत्ता आलो जी. असं म्हणून शिवा आत यायला निघाला आणि राजांचाच वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पिळत राजांच्या सामने आला. कसा दिसतो जी? अरे शिवा, आरशात तर आमचंच रूप आल्याचा भास होतो. म्हणजे राजा तो सिद्धी बी मला ओळखायचा नाही. स्तब्ध झालो राजू. अरे शिवा, तुला कसं कळालं की आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार ते? तसा शिवा म्हणाला, राजा, तुमच्या संगतीला इतकी दिस राहिले ते काय उगावय द्या केवढा भेटताच सिद्धीला. राजाने शिवाला कडकडून मिठी मारली, कारण की राजाला माहिती होतं या उपर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजाने सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी बोलत होता, ए ओ आया उदा खान का चूहा हमारे मुट्ठी में, हा हा हा. शिवाजी शरण येणार या वार्तेने सैन्य बेचव झाले आणि राजाने याच गोष्टीचा फायदा घेतला. ठराप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत बसले शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशालगडाकडे जाणार होती आणि शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आओ शिवाजी राजे आओ. पालखीतून शिवा खाली उतरला, गळा भेट झाली. आता सिद्धी शांत झाला. पण त्याच वेळी दोन संशयित डोळे रोखले गेले होते. शिवरायांनी शिवाच्या सामन्याच्याच पाऊल पडताच ते पुटपुटले, हे शिवाजी नहीं सकता. आणि थबकला सिद्धी. म्यानातून शमशार निघाली, सपासप वार झाले आणि विचारता झाला सिद्धी, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. त्याच वेळी दुसरा वार, तिसरा वार, वाराची बौछार झाली आणि पुन्हा विचारता झाला सिद्धी, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्धी वळला, त्या दोन संशयित गुन्हेगारांकडे पाहिले. तो होता अफजल खानचा वंशज फाजल खान.
तुम कैसे कैसे पिटे शिवाजी ने. तसंच फजल खान गलत झाला. हुजूर, मैंने देखा है शिवा को बजान के लोगों. उस वक्त कृष्णाजी भास्कर के शमशेर का शिवा के सिर पे हुआ था. तो ये सच में शिवा है तो ढूंढो ढूंढो इसके सिर पे. शिवाच्या मस्तकावरील जिरतो खसकन काढण्यात आला. वाऱ्याची तुफान नव्हती. शिवा सापडला. समशेर फिरली आणि त्रिखंडा उडून शिवाच्या गर्दनेवर आली आणि सिद्धी आणि पुन्हा विचारता झाला सिद्धी, मरने से पहले आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा कडाडला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जर शिवा काशीत म्हणाला असलं तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे काय? कोसळला शिवा. त्याचे डोळे लाल झाले, ओठ हलले, श्वासान माती उंच उडाली आणि त्या उडणाऱ्या मातीला शिवा सांगत राहिला, जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला राज, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.